नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mission Naukri या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिस्ट्रिक्ट कोर्ट म्हणजेच जिल्हा न्यायालय भरती सराव प्रश्नसंच पाहणार आहोत. हे प्रश्न मागील परीक्षेत सुद्धा विचारण्यात आले होते, त्यामुळे हे सर्व प्रश्न इम्पॉर्टंट असणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे TCS पॅटर्ननुसार विचारले गेलेले अगदी त्याच पद्धतीचे प्रश्न आपण आजच्या या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, महाराष्ट्रातील लाकडी खेळासाठी प्रसिद्ध ठिकाण कोणते? ऑप्शन्स आहेत पैठण, सावंतवाडी, नागपूर, पुणे. तर यातील ऑप्शन क्रमांक 2 सावंतवाडी हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 2, ओझर येथे खालीलपैकी कोणत्या संरक्षण साहित्याची निर्मिती केली जाते? ऑप्शन्स आहेत रणगाडे, वाहन उद्योग, मिग विमाने, दारुगोळा. तर यातील ऑप्शन क्रमांक 3 मिग विमाने हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 3, निलगिरीपासून कागद निर्मितीचा कारखाना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन्स आहेत खोपोली, भुसावळ, इगतपुरी, वारणानगर. यातील ऑप्शन क्रमांक 3 इगतपुरी हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 4, आशिया खंडातील सर्वात मोठी पंचतारांकित औद्योगिक वसाहत कोणती? ऑप्शन्स आहेत वाळूज शेंद्रे, इंदापूर, बुटीबोरी, नांदगावपेठ. तर यातील ऑप्शन क्रमांक 3 बुटीबोरी हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 5, अणुऊर्जा संशोधनाचे जनक कोणाला म्हणतात? ऑप्शन्स आहेत doctor Anil Kakodkar, doctor APJ Abdul Kalam, doctor Homi Jehangir Bhabha, doctor Satish Dhawan. तर यातील ऑप्शन क्रमांक 3 डॉक्टर होमी जहांगीर बाबा हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 6, पाश्चात्य शिक्षण व संस्कृतीच्या अभ्यासासाठी इंडियन अकादमी ही संस्था कोणी स्थापन केली होती? ऑप्शन्स आहेत राजाराम मोहन रॉय, स्वामी दयानंद सरस्वती, रामकृष्ण परमहंस, ईश्वरचंद्र विद्यासागर. तर यातील ऑप्शन क्रमांक 2 स्वामी दयानंद सरस्वती हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 7, बंदी जीवन हे पुस्तक कोणी लिहिले? ऑप्शन्स आहेत चंद्रशेखर आझाद, रासबिहारी बोस, रामप्रसाद बिस्मिल, सचिंद्रनाथ सल्यान. ऑप्शन क्रमांक 4 सचिंद्रनाथ सल्यान हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 8, कमवा व शिका योजनेचा पुरस्कार कोणत्या आयोगाने केला? ऑप्शन्स आहेत राधाकृष्ण आयोग, मुदलियार आयोग, काठोरी आयोग, जॉन सार्जंट आयोग. तर यातील ऑप्शन क्रमांक 1 राधाकृष्ण आयोग हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोण लोकनायक या नावाने प्रसिद्ध आहेत? ऑप्शन्स आहेत जवाहरलाल नेहरू, जयप्रकाश नारायण, BC Roy, Ram Manohar Lohia. तर यातील ऑप्शन क्रमांक 2 जयप्रकाश नारायण हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 10, भारतातील राष्ट्रपतीद्वारे होणारी राज्यपालाची निवड पद्धत कोणत्या देशाकडून स्वीकारली आहे? ऑप्शन्स आहेत कॅनडा, ऑस्ट्रेलिया, USA यापैकी नाही. तर यातील ऑप्शन क्रमांक 1 कॅनडा हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 11, भारताच्या राज्यचिन्हाखाली कोरलेले सत्यमेव जयते हे राष्ट्रीय ब्रीद कशातून घेतले आहे? ऑप्शन्स आहेत कंठ उपनिषद, कर्तेय उपनिषद, मुंडक उपनिषद यापैकी नाही. तर यातील ऑप्शन क्रमांक 3 मुंडक उपनिषद हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 12, माजी राष्ट्रपती डॉक्टर अब्दुल कलाम यांचा 15 ऑक्टोबर हा जन्मदिवस महाराष्ट्र राज्यात कोणता दिवस म्हणून साजरा करण्याचे महाराष्ट्र सरकारने ठरवले आहे? ऑप्शन्स आहेत हिंदू मुस्लिम एकता दिन, जागतिक विद्यार्थी दिन, विज्ञान दिवस, वाचन प्रेरणा दिवस. तर यातील ऑप्शन क्रमांक 4 वाचन प्रेरणा दिवस हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 13, आंतरराष्ट्रीय महिला दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन्स आहेत 15 मार्च, 8 एप्रिल, 8 मार्च, 8 फेब्रुवारी. तर यातील ऑप्शन क्रमांक 3 8 मार्च हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 14, किशोरी आमोणकर या गायिका कोणत्या शास्त्रीय गायनाच्या घराण्याशी संबंधित आहेत? ऑप्शन्स आहेत मध्य प्रदेश, जयपूर, लखनौ, पुणे. तर यातील ऑप्शन क्रमांक 2 जयपूर हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 15, शीख धर्माची स्थापना कोणी केली? ऑप्शन्स आहेत गुरु गोविंद सिंग, गुरु नानक, गुरु तेग बहादूर, गुरु रामदास. तर यातील ऑप्शन क्रमांक 2 गुरु नानक हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 16, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सन 2000 साली निर्मित झालेल्या चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहेत? ऑप्शन्स आहेत श्याम बेनेगल, नितीन देसाई, जब्बर पटेल, सुधीर वाघमारे. तर यातील ऑप्शन क्रमांक 3 जब्बर पटेल हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 17, केळी विकास महामंडळ कोठे स्थापन करण्यात आले? ऑप्शन्स आहेत जळगाव, नाशिक, नागपूर, अमरावती. तर यातील ऑप्शन क्रमांक 1 जळगाव हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 18, मृत्यूदंडास श्रमदान करण्याचा अधिकार कोणाला आहे? ऑप्शन्स आहेत उपराष्ट्रपती, राज्यपाल, राष्ट्रपती, पंतप्रधान. तर यातील ऑप्शन क्रमांक 3 राष्ट्रपती हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 19, लिनक्स ही एक डॅश डॅश आहे. ऑप्शन्स आहेत उच्चस्तरीय भाषा, ऑपरेटिंग सिस्टीम, दुय्यम स्टोरेज, कॅपॅसिटर. यातील ऑप्शन क्रमांक 2 ऑपरेटिंग सिस्टीम हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 20, सोशल हार्मोनी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन्स आहेत अरुंधती रॉय, जयशंकर प्रसाद, नरेंद्र मोदी, RK Narayan. तर यातील ऑप्शन क्रमांक 3 नरेंद्र मोदी हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 21, आशिया खंडातील कोणता पुरस्कार प्रति नोबेल पुरस्कार म्हणून ओळखला जातो? ऑप्शन्स आहेत जीवन गौरव, ऑस्कर, मॅगसेसे, जमनालाल बजाज. यातील ऑप्शन क्रमांक 3 मॅगसेसे हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 22, कोणत्या देशासोबत भारताने नमामी गंगे योजनेकरिता करार केला आहे? ऑप्शन्स आहेत जर्मनी, जपान, फ्रान्स, दक्षिण कोरिया. तर यातील ऑप्शन क्रमांक 1 जर्मनी हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 23, पीत क्रांती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? ऑप्शन्स आहेत मत्स्य उत्पादक, दुग्ध उत्पादक, भाजीपाला उत्पादक, तेलबिया उत्पादक. तर यातील ऑप्शन क्रमांक 4 तेलबिया उत्पादक हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 24, छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध कोठे केला? ऑप्शन्स आहेत प्रतापगड किल्ला, सिंहगड किल्ला, रायगड किल्ला, तोरणा किल्ला. तर यातील ऑप्शन क्रमांक 1 प्रतापगड किल्ला हे अगदी योग्य उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 25, टोकियो ऑलिम्पिक सुवर्ण विजेता नीरज चोप्रा कोणत्या राज्याचा आहे? ऑप्शन्स आहेत पंजाब, दिल्ली, सिक्कीम, हरियाणा. तर यातील ऑप्शन क्रमांक 4 हरियाणा हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 26, भारताचा सर्वोच्च खेळ पुरस्कार कोणता? ऑप्शन्स आहेत मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार, द्रोणाचार्य पुरस्कार, अर्जुन पुरस्कार, यापैकी नाही. तर यातील ऑप्शन क्रमांक 1 मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 27, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना कोणत्या दिवशी झाली? ऑप्शन्स आहेत 26 जानेवारी 1962, 1 ऑगस्ट 1962, 1 एप्रिल 1962, 1 डिसेंबर 1962. तर यातील ऑप्शन क्रमांक 2 1 ऑगस्ट 1962 हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 28, छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे? ऑप्शन्स आहेत मुंबई, पुणे, बँगलोर, हैदराबाद. तर यातील ऑप्शन क्रमांक 1 मुंबई हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 29, सेल्फी विथ डॉटर मोहिमेचे जनक कोणाला संबोधले जाते? ऑप्शन्स आहेत सुनील जगलान, राजेंद्र सिंग राणा, विजय चव्हाण, यापैकी नाही. तर यातील ऑप्शन क्रमांक 1 सुनील जगलान हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 30 आणि शेवटचा, आशियातील पहिल्या महिला रेल्वे लोका पायलट कोण आहेत? ऑप्शन्स आहेत सुरेखा यादव, गुणित मोगा, कार्तिकी जाधव, यापैकी नाही. तर यातील ऑप्शन क्रमांक 1 सुरेखा यादव हे अगदी योग्य उत्तर आहे. मित्रांनो, हे होते न्यायालय भरतीसाठी विचारण्यात आलेले महत्त्वाचे प्रश्न, ज्याची PDF link खाली दिलेली आहे. लिंक मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.